आज आपण आषाढ स्पेशल भोपळ्याच्या छान अशा कापण्या बनवणार आहोत. गूळ आणि भोपळा दोघं मिळून ह्या कापण्या बनवलेल्या आहेत. अतिशय खुसखुशीत आणि अगदी नवीन प्रकार आहे. नेहमी आपण गुळाच्या कापण्या बनवतो, परंतु आज आपण भोपळ्याचा वापर करून कापण्या बनवणार आहोत आणि चवीला तर खूप छान लागतात ह्या कापण्या. चला तर मग सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी जवळजवळ अर्धा किलो भोपळा घेतलेला आहे. आता हा भोपळ्याची काळी पाट जी आहे मागची ती आपल्याला काढून घ्यायची आहे. दोन भागांमध्ये मी भोपळा कट करून घेते आणि मागची आणि वरचा जो नरम भाग असतो तो काढून घेते. तर या ठिकाणी मी मागची साल काढून घेतलेली आहे आणि वरची सुद्धा थोडंसं नरम जो भाग असतो तो काढून घ्यायचा आहे बियांचा आणि भोपळा अशा पद्धतीने छोट्या छोट्या आकारांमध्ये कट करून घ्यायचा आहे. कट करून झाल्यानंतर आता हा भोपळा आपण स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेणार आहोत. अगोदर धुतला तरी चालेल, कापून झाल्यावर धुतला तरी देखील चालेल. भोपळा धुवून घेतल्यानंतर आता गॅसवर एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप टाकायचं. तूप वितळल्यानंतर धुवून घेतलेला भोपळा तुपामध्ये सोडायचा आहे आणि हा भोपळा तुपामध्ये परतवून घ्यायचा. तुपामध्ये परतवून झाल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर अगदी एक लहान अर्धा चमचा आपण मीठ टाकून घेऊया. मिठामुळे कापण्यांना खूप छान चव येते आणि भोपळा लवकर शिजायला मदत होते. असा पण भोपळा लवकरच शिजतो. तर आता मीठ मिक्स करून घेतल्यानंतर एक झाकण झाकून सात ते आठ मिनिट आपण भोपळा शिजवून घेणार आहोत. तर बघा, सात ते आठ मिनिटानंतर भोपळा या ठिकाणी छान असा मऊ झालेला आहे. आता ह्या भोपळ्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. तर गुळाचं प्रमाण कसं घ्यायचं, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा घेऊ शकता आणि जर परफेक्ट कापण्या तुम्हाला करायच्या असतील तर हा भोपळा जेवढा आहे त्याचा पावभाग कमी गूळ आपल्याला घ्यायचा आहे. तर मी आता तुम्हाला मोजूनच दाखवते म्हणजे तुम्हाला समजायला सोपं होईल. तर या ठिकाणी एक फुल शिगोशिक वाटी भोपळ्याची भरलेली आहे, शिजलेल्या भोपळ्याची, म्हणजे भोपळ्याचा जो गर आहे तो पूर्ण शिगोशिक भरला आहे. तर आता ह्या वाटीने आपल्याला पाऊण वाटी गूळ घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित छान अशा कापण्या होतात, जास्त चिवट होत नाही किंवा वातड होत नाही, छान खुसखुशीत कापण्या या ठिकाणी तयार होतात. गूळ आता भोपळ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता पूर्णतः गुळाचं पाणी होण्यासाठी थोडं आपण दोन मिनिट फक्त झाकण झाकून ठेवणार आहोत, म्हणजे भोपळ्यामध्ये गूळ मुरतो आणि छान भोपळा पूर्णतः छान मॅश होतो, शिजतो, पूर्ण गाळ होतो भोपळ्याचा आणि असाच भोपळा आपल्याला या ठिकाणी पाहिजे आहे. तर बघा, या ठिकाणी पूर्ण गुळाचं पाणी झाल्यानंतर एक मिनिट मोठा गॅस करायचा आणि जेवढा भोपळा मॅश होईल तेवढा मॅश करून घ्यायचा आहे गुळाच्या पाण्यामध्ये. आणि हा भोपळा आता पूर्णतः थंड करून घ्यायचा आहे. तर बघा, पूर्ण गार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे. गार झाल्यानंतर पूर्ण भोपळ्याने गुळाचं पाणी जे आहे ते शोषून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी आपलं हे सारण तयार आहे. अगदी वेगळ्या पद्धतीच्या ह्या कापण्या आहेत, तर नक्की बनवून बघा, चव खूप छान येते ह्या कापण्यांना भोपळ्यामुळे. तर थोडाफार जे भोपळ्याचे खडे असतील ते मी या ठिकाणी मॅश करून घेतले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे गव्हाचं पीठ. जितकं मावेल तितकं आपण गव्हाचं पीठ टाकणार आहोत. थोडं थोडं करून आपण पीठ टाकायचं आणि पीठ भिजवून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर या ठिकाणी आपल्याला अजिबात करायचा नाही आहे. भोपळा आणि जो गूळ आहे त्याच्यातच आपण छान असं हे पीठ भिजवून घेणार आहोत. यामुळे भोपळ्याच्या कापण्यांना पण छान चव येते. तर या ठिकाणी पीठ मळून घेत आहोत. जर सैल वाटलं तर पुन्हा थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आहे. तर या ठिकाणी मी वेलची पावडर आणि जायफळ पावडर टाकायची विसरली, तर आता आपण टाकून घेऊया. वेलची पावडर आणि जायफळची पावडर साखरेमध्ये मी दळून घेतली आहे. आता ती मिक्स करून घेऊ पिठामध्ये. तर या ठिकाणी सैल झालेलं आहे पीठ थोडंसं, अजून गव्हाचं पीठ याच्यामध्ये मावेल म्हणून मी थोडं कोरडं गव्हाचं पीठ पुन्हा टाकलेलं आहे. पुन्हा आपण कोरडं पीठ व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेऊया. आणि पीठ भिजवून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी पुन्हा आपल्याला याच्यामध्ये एक चमचा ते तूप टाकायचं आहे आणि तूप लावून व्यवस्थित अजून पीठ जे आहे आपलं भोपळ्याचं सॉरी कापण्यांचं ते छान मळून घ्यायचं आहे. तर पीठ या ठिकाणी आपलं छान मळून झालेलं आहे. लगेच आपल्याला कापण्या बनवायला सुरुवात करायची आहे. तर या ठिकाणी थोडे मोठे मोठे गोळे घेऊन आपण छान मोठी एक पारी तयार करणार आहोत आणि त्याच्या कापण्या कट करून घेणार आहोत. तर मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण कापण्या बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आता एक गोळा काढायचा आहे की कोळपाटभर आपली पारी तयार होईल एवढा गोळा घ्यायचा पिठाचा. थोडंसं कोरडं पीठ लावत आहे, तुम्ही नाही लावलं तरी देखील चालेल, असं सुद्धा लाटलं तरी चालेल. आता आपण मोठी पारी तयार करून घेणार आहोत. खूप पातळ नाही, खूप जाड नाही, मीडियम जाड असे कापण्या आपण तयार करणार आहोत. तर या ठिकाणी पूर्ण पारी लाटून झाल्यानंतर, पूर्ण कोळपाटभर पारी लाटून झाल्यानंतर याच्यावर थोडीशी खसखस टाकणार आहोत. ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नाही टाकली तरी देखील चालेल. खसखस सगळीकडे पसरून घ्यायची आणि पुन्हा आणखीन लाटण्याने ही पारी लाटून घ्यायची आहे, म्हणजे खसखस व्यवस्थित पिठामध्ये खाली दाबली जाईल, मिक्स होईल.
खसखस लावून झाल्यानंतर पारी व्यवस्थित पूर्ण पोळपाटभर लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला कापण्या कट करून घ्यायच्या आहेत. कापण्या कट करून घेऊया. त्रिकोणी, चौकोनी असा आकार तुम्ही यांना देऊ शकता. तर या ठिकाणी आपल्या कापण्या तयार आहेत, कापून तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. कापण्या तेलामध्ये सोडायच्या आणि गॅस कमी करायचा, कारण की तेल गरम असतं आणि गुळामुळे ह्या लवकर लाल होतात, म्हणून त्या आतपर्यंत शिजण्यासाठी सुरुवातीला गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे. आणि थोडा वेळ सुरुवातीला गॅस कमी ठेवल्यानंतर थोड्या तीन दोन तीन मिनिटानंतर मग मीडियम गॅसवर तुम्ही या कापण्या तळून घेऊ शकतात. असं कमी ते मीडियम गॅसवर छान गोल्डन कलर येईपर्यंत कापण्या तळून घ्यायच्या आहेत. कमी गॅसवर तळल्यामुळे कापण्या ज्या आहेत त्या आतपर्यंत शिजतात. जर मोठा गॅस ठेवला किंवा सुरुवातीलाच मीडियम गॅस ठेवला तर गूळ गूळ टाकलेला असल्यामुळे ह्या कापण्या लवकर या ठिकाणी लाल होतात आणि मग त्या आतपर्यंत शिजत नाही. म्हणून कमी गॅसवर सर्वात प्रथम तुम्ही ह्या तळून घ्यायच्या आहेत आणि मग नंतर मीडियम गॅसवर करायचा आणि पूर्ण कापण्या तळून घ्यायच्या. तर छान गोल्डन कलर येईपर्यंत कापण्या तळून घेतलेल्या आहेत. अशाच पद्धतीने सर्व कापण्या आपण कट करून लाट पारी लाटून कापण्या कट करून तळून घेणार आहोत. बघा या ठिकाणी कापण्या तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.